शिवसेनेमध्ये राजीनामाचं सत्र सुरू झालेलं आहे आपण देखील पक्षाला सुरक्षित दिली आहे काय नेमकं का कारण आहे ने महाराष्ट्रामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेनं जे महाराष्ट्रात काम केलंय त्यामुळं ह्या पक्षाकडे अनेक चांगले लोक येण्याच्या मनस्थितीत असताना ही पक्षाची जर अवस्था बघितली नाना साठे यांच्या मागे मोहोळचा जिल्हाध्यक्ष आहे का बघा माड्याचे संपर्क प्रमुख आहेत का बघा करमाळ्याचे चिवटे आहेत का बघा अरे ज्याला तिथं त्याची किंमत नाही तिथं येऊन ढवळवळ करणे आणि पक्षाची त्यामुळं वाताहत होती म्हणून आम्ही श्रेष्ठींशी जवळजवळ दीड तास चर्चा केली सोळा ते सतरा पदाधिकारी होतो त्या चर्चेला दहा ते बारा दिवस झाले आहे पण वरच्या लोकांनी याची दखल घेतली नाही याची खंत आहे मला कारण एकनाथ शिंदेसाहेबाच्या कामावर आम्ही पक्षात गेलो परंतु आज असले दिशाभूल करून वर काहीतरी खोटी माहिती द्यायची आणि मी लय काम करतो पण तुला काम करायचा आणि पदनेमाचा अधिकार आहे का तो अधिकार जिल्हा प्रमुखाचा आहे संपर्क प्रमुख ह्याला अधिकार काय काही नसताना वरच्याची दिशाभूल करायची आणि पक्ष संपवायची त्यांनी सुपारी घेतली असं मला म्हणाशसाठी एका तुम्ही सगळे हो हो त्यांचा काय संबंध आहे महेश साठेचा संबंध काय तुला अधिकार दिला आहे का माझ्याकडं गोपनीय पत्र आहे वरून आलेलं ते पत्र तुम्हाला देतो मी मग आम्ही विचारलं की बाबा शिवाजी सावंतांना तुम्ही पदमुक्त केलं आहे का नाही कोण म्हणतंय अहो मग त्यांच्या गावाजवळ निवडे होते आणि त्यांना कळत नाही शहरामध्ये तीच अवस्था आहे म्हणजे पक्ष वाढवायचं का संपवायचंय तोपर्यंत आम्ही कारवाई करा नाही तर आणखी त्याला वरचं पद्धत आमचं ते अशी संदर्भातून जे चाललंय चुकीच्या पद्धतीने मुख्यमंत्री शिवसैनिकांवरच अन्याय होत कुठेतरी हो उघड आहे किती लोक अकरा लोकांचे राजीनामे आहेत आठवड्यात आणखी एक दहा ते बारा लोक राजीनामा देणार आहे काय त्यांची भूमिका कशा पद्धतीची भूमिका मांडणार नाही त्यांच्याकडे वस्तुथिती मांडणार आहे अशा पद्धतीनं संघटना मांडणार आहे का बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद